महाराष्ट्र नगरोत्थान वैशिष्ट्यपूर्ण व विशेष वैशिष्ट्यपूर्ण योजना, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधार योजना, नागरी दलितेतर वस्ती सुधार योजना, मूलभूत सुविधा, अल्पसंख्याक विकास, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना, प्रादेशिक पर्यटन, जिल्हा वार्षिक योजना, जलजीवन मिशन योजनेअंतर्गत माननीय आमदार डॉक्टर संजयजी कुटे यांच्या अभिनव संकल्पनेतून चाळीस कोटी रुपयांच्या विकास कामांचा भूमिपूजन व लोकार्पण सोहळा. कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय खासदार प्रतापरावजी जाधव, केंद्रीय आयुष स्वतंत्र प्रभार तथा आरोग्य कुटुंब कल्याण राज्यमंत्री, भारत सरकार. कामाचे स्वरूप: जळगाव शहरातील राजपूतपुरा येथे सभागृह बांधकाम, सुलतानपुरा शादिखाना बांधकाम, जळगाव शहरातील श्रीराम मंदिर येथे विकासात्मक कामे, जळगाव शहरातील वायली वेस चौक सौंदर्यीकरण, जळगाव शहरातील रस्ते डांबरीकरण आणि नाल्या बांधकाम, जळगाव शहरातील हनुमान मंदिर खेरडा वेस येथे विविध विकासात्मक कामे, जळगाव शहरातील जगदंबा मंदिर येथे विकासात्मक कामे, जळगाव शहरातील निळकंठेश्वर मंदिर येथे विकासात्मक कामे, हिंदू स्मशानभूमी विकासात्मक कामे, जलजीवन मिशन अंतर्गत जळगाव शहरातील वाढीव पाणीपुरवठा योजना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक विकसित करणे, जळगाव शहरातील वाडू हनुमान संस्थान येथे विकासात्मक कामे, जळगाव शहरातील वाडी खुर्द येथे संताजी भवन बांधकाम करणे, पेट्रोल पंपामागील स्मशानभूमी येथे विकासात्मक कामे, संत तुकाराम महाराज चौक सौंदर्यीकरण, जळगाव शहरात जनकनगरी येथील खुली जागा विकसित करणे, जळगाव शहरातील संत रोहिदास भवन बांधकाम, गौतम नगर संविधान भवन बांधकाम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे व्यापारी गाळे बांधकाम, जळगाव शहरातील चौपाटी विकसित करणे, जळगाव शहरातील दुर्गा चौक सौंदर्यीकरण, भाई के आर पाटील नगरमधील सामाजिक सभागृह बांधकाम. स्थळ जळगाव जामोद. रविवार दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस, वेळ सकाळी दहा वाजतापासून.